इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं आमदार देवेंद्र कोठे आणि मोनिका कोठे यांच्या लग्नाचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करण्यात आला.
इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीनं सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार देवेंद्र कोठे आणि मोनिका कोठे यांच्या लग्नाचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. इच्छा भगवंताची मित्रपरिवाराचे मार्गदर्शक, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष उमेश जाधव, कार्तिक किसन जाधव, गजू विक्रांत शिंदे, महादेव राठोड, माणिक कांबळे, हुलगप्पा शासम, माऊली जरग, दयानंद जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत अक्कलकोट रोड परिसरातील लिंगराज बल्ल्याळ क्रीडांगणावर स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे प्रतिष्ठान आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याप्रसंगी इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीनं आमदार देवेंद्र कोठे यांना दादासाहेब असं नमूद असणारा फेटा, भला मोठा हार घालून केक कापून आमदार देवेंद्र कोठे आणि मोनिका कोठे यांची प्रतिमा भेट देऊन लग्नाच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, आमदार देवेंद्र कोठे यांचे मोठे बंधू डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, माजी नगरसेवक नारायण माशाळकर, राष्ट्रवादी युवती अध्यक्ष किरण माशाळकर, सचिन अंगडीकर, समस्त कोठे परिवार यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.